शर्ट घेऊन बसला काय बाबा? मग देव घेऊ का? हा गा अरे मग शर्ट घेऊ घालायच नाही का तुला? हा Babdya घालायच नाही? अरे मग खाली खाली चल ना, खाली घालण्या जाण्यासाठी मी शर्ट घाल म्हणतोय तुला. चल उठ. आता खाली बी नाही यायचं का? बघ बरं. अरे हे घालू ना, शर्ट घालून खाली जायचे आपल्याला. हा चल की मग शर्ट घाल, चल चल खाली जायचे, खाली जायचे आपल्याला. Babdya हा आता कसा जागेवर आला लगेच. अरे जायचंय म्हणूनच म्हणलं शर्ट. चल शर्ट घाल. हा हा शर्ट घाल. चला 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 चला. हा जायचंय ना मग आता का लाडात येण्यासारखं काय ह्याच्यात? का खुशी झाली? हा अरे का तुला खाली यायचं ना? नसलं यायचं तर नको येऊ, काय प्रॉब्लेम नाही. हा खाली यायचं नाही ना? अय मग इथं लोळायचं असलं तर लोळ, चल काय विषय नाही. अरे चल उचल शर्ट घाल, चल चल पटकन. चल उठ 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 उठ, चल चल. अरे चल उठ, अरे चल की. अरे खाली जाण्यासाठी म्हणतोय तुला Babdya. चल उठ, चल शर्ट घाल. हा चल उठ पटकन, चल चल पटकन उठ, चल. हा, चल की मग हळूच चल चल बस पटकन, बस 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 उडी मार, चल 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 हे दे रे, चल पटकन. अवघड परिस्थिती बाबा बाबड्याची. होय मान दुखन बागड्याची. ए बाब्या तुला असं पाहिजे बघ, फिरायला पाहिजे नुसतं. हा आहे ना? हम्म. बघ कुठं काय कुठं काय सारं बघून घे. कसं आहे, लागते का हवा? लागते गार? खाली तर लय यायचं असते तुला. बरोबर Babdya कसा बघतोय बघा.